लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai Nashik दरम्यान धावणाऱ्या वातानुकूलित टॅक्सीतून शेअर प्रवास करणाऱ्या प्रवाशांना आता खिसा आणखीन रिकामा करावा लागणार आहे. Mumbai महानगर क्षेत्र परिवहन प्राधिकरणानं शेअर टॅक्सी दरात 50 ते 200 रुपयांची वाढ करण्यास मंजुरी दिलेली आहे. MMRTAनं 7 मार्च रोजी आयोजित बैठकीत भाडेवाढीला मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे Mumbai पुणे प्रवासासाठी 450 रुपयेऐवजी 500 रुपये मोजावे लागणार आहेत. AC taxi प्रवासासाठी Mumbai हून जाणाऱ्या प्रवाशांना नाशिकसाठी 100 रुपये अधिक आणि शिर्डीसाठी 200 रुपये अधिक मोजावे लागणार आहे. पुणे AC आणि नॉन AC taxi प्रवासासाठी 50 रुपये अधिक मोजावे लागणार आहेत. Mumbai नाशिक आणि Mumbai शिर्डी मार्गावरील AC टॅक्सीचे सुधारित भाडे सध्याच्या 475 आणि 675 रुपयांऐवजी अनुक्रमे 575 आणि 825 रुपये असेल. Mumbai पुणे मार्गावरील नॉन AC टॅक्सीचे भाडे 450 ऐवजी 500 रुपये तर AC टॅक्सीचे भाडे 525 ऐवजी 575 रुपये असणार आहे. टॅक्सी भाडे दरात सुधारणा करण्यासाठी राज्य सरकारच्या खटुआ समितीच्या अहवालानुसार भाडे सुधारण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. प्राधिकरणाने ही भाडेवाढ लागू करण्याची तारीख जाहीर केलेली नाही. आगामी सुट्ट्यांचा काळ लक्षात घेता तातडीनं याची अंमलबजावणी होणार असल्याचं परिवहन विभागातील अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.